अरे आवाज कोणाचा? शिवसेनेचा. आवाज कोणाचा? शिवसेनेचा. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी. अरे आवाज कोणाचा? शिवसेनेचा. आवाज कोणाचा?
आज आपण आलो आहोत मातोश्री कलानगर येथे आणि सकाळपासूनच उद्धव साहेबांच्या 64व्या वाढदिवसानिमित्त सर्व शिवसैनिक, पदाधिकारी आणि महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेले आहेत आणि संपूर्ण व्यवस्था इथे आपण पाहतात. सर्वांना साहेबांना भेटण्यास आतमध्ये व्यवस्थित नियोजन केलेलं आहे आणि सर्वांच्या चेहऱ्यावरती एक समाधान दिसत आहे की साहेबांना प्रत्यक्ष भेटून हस्तांदोलन करून आलेले आहेत. आतमध्ये व्यवस्थाही सुंदर करण्यात आलेली आहे. सर्वांनी साहेबांना शुभेच्छा दिल्या. Dhagdhagthi mumbai परिवाराच्या वतीने उद्धव साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रतिनिधी महेश कवडे. उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने सर्व जी तयारी इथे करण्यात आलेली आहे, त्याचं नियोजन कसं काय आहे, त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
साहेब, नियोजन म्हणजे आमच्या ग्रुपची आम्हाला गर्व हिंदुत्वाचा या ग्रुपमार्फत आम्ही कमिटी स्थापन केलेली आहे. त्या कमिटीमध्ये 19 सदस्य आहेत. त्या 19 सदस्य आम्ही विचार विनिमय करून त्या ग्रुपच्या माध्यमातून काय करायचं, कसं करायचं हे आम्ही सर्व ठरवून नियोजन करत असतो.
तरी नियोजन कसं आहे, काय ठेवलेलं आहे खाण्याचे पदार्थ आणि
आमच्या ग्रुपच्या माध्यमातून साहेबांचा 64वा वाढदिवस आहे, तर 100 किलो लाडू वाटप करत आहोत.
100 किलो लाडूचे वाटप होणार आहे.
वाटप होतं.
केलेलं आहे, चालू आहे. आणखी आणखी
वाटप चालू आहे आणि गेल्या वर्षी सुद्धा आम्ही 100 लाडवांचं वाटप केलेलं होतं आणि 2022मध्ये.
2022 मध्ये.
आणि हा एकूण आम्ही 2000 पासून 2024पर्यंत आता 23वा कार्यक्रम आहे आणि विविध सामाजिक कार्यक्रम करत असतो की समाजाच्या एखादी गरीब व्यक्ती असेल तिला मदत करणे किंवा इतर असे उपक्रम, अनाथ आश्रम, विशालवाडीमध्ये जे पण हे झाले होतं, मागे जे कोकणातले प्रॉब्लेम झाले होते त्याचे पण आम्ही मदत करतो. तसेच अनेक अनाथ आश्रम असतील, अनाथांना मदत करतो. बाल
आणि आम्ही जो आता हे जे कार्य करतो आहोत, आम्हाला आम्ही पुढील वाटचाल म्हणजे आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेबांना आम्ही मुख्यमंत्री या रूपाने बघण्याचा आम्ही आमचा संकल्प आहे आणि त्या हिशोबाने आम्ही आज हा उपक्रम करत आहोत. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही कळत नकळतपणे जनजागृती करत आहोत आणि शिवसेना आमची मोठी कशी होईल याचा आम्ही कळत नकळत हा प्रचार आमचा चालू असतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
नंतर तुम्ही थोडं हे करा.
25 एप्रिल 2020 रोजी ह्या ग्रुपची स्थापना झाली, गर्व आम्हाला हिंदुत्वाचा. हे यांचे संस्थापक आणि संचालक श्री संतोष पाटील यांनी हा ग्रुप स्थापन केला आणि एक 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 करत असे सर्व कट्टर शिवसैनिक त्यांनी जमा केले आणि त्याचा आज एवढं विशाल रूप झालेलं आहे की वटवृक्ष झालेला आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही इतर सामाजिक कार्य करतो. उदाहरणार्थ समजा अनाथ आश्रम असतील किंवा वृद्धाश्रम असतील, अशा लोकोपयोगी आम्ही योजना राबवतो.